येशूला स्वीकारलेल्यांचे जीवनमध्ये दिसणाऱ्या परिवर्तन. परिवर्तन म्हणजे मनाचा आणि कृतीचा मनःपूर्वक बदल होणे, चुकीची कबुली करणे, पश्चात्तापाने खेद भावना व्यक्त करणे, बदल घडवून आणणे आणि क्षमा मागणे, शेवटी पापापासून दूर होऊन आणि देवाकडे वळून दृढ चिंतनाने जगणे. जक्कायाचा जीवनमध्ये हा परिवर्तनाचा प्रक्रिया दिसते. त्यांना वाटलं असेल की मी अन्यायाने लोकांना फसवून पैसे कमवले, त्या पैसेने मला आनंद नाही, मला बदलायला पाहिजे. मला हा चुकीचा काम सोडावे लागतील. जेव्हा जक्काय त्यांचा मनामध्ये अशी विचार आला, हा परिवर्तनाचा प्रक्रिया सुरू झाली तेव्हाच येशू जाणला आणि जक्कायला पाहायसाठी यरीहो शहरांत आला. किंवा आत्मिक परिवर्तनाचा प्रतिफळ. 1. दृढ चिंतनाने असलेला जक्काय येशूला पाहण्यास इच्छा दाखवला. जर तुमची परिवर्तन झाले तर येशूला पाहायला येतात, तुम्हाला प्रार्थना करणे आवडेल, आनंदाने मंदिरांत याल, देवाचे वचन शिकायला आणि पाळायला कंटाळा करणार नाही. 2. जक्काय येशूला आनंदाने स्वीकारला. प्रभूने शिकवलेल्या प्रार्थना मध्ये एक भाग आठवण करू. जसे स्वर्गात तसे पृथ्वीवरही तुझ्या इच्छाप्रमाणे होवो. देवाचा स्वर्ग राज्यमध्ये आनंद, संतोष आणि शांती आहे. प्रत्येक व्यक्ती हा पृथ्वीवर स्वर्गाची आनंद, संतोष आणि शांतीने जगावे अशी देवाची इच्छा आहे. तुम्ही येशूला स्वीकारले असेल तर पापमुळे आलेली चिंता, बाधा आणि दुःख दूर होऊन स्वर्गाची आनंद आणि शांती अनुभव करतील. 3. जक्काय पाप कबुली केला. देवाचा पवित्र आत्मा तुम्हाला हे शिकवते आणि आठवण करून देते की प्रत्येक पापासाठी कबूल करतील. जक्काय पश्चात्तापाची मनाने चुकीचा भरपाई म्हणून गरिबांना अर्थद्रव्य वाटणी केला. मी येशू देवावर विश्वास ठेवतो, माझा जीवन बदलले पण मी बाहेर दाखवणार नाही असे म्हणता येत नाही. तुमचा मन आणि हृदयाचा परिवर्तन झाली तर ती बाहेर दिसून येते, तुमचे बदल झाले तर इतरांना दिसून येते. येशूला स्वीकारण्याची आधी, येशूला स्वीकारला नंतर तुमचा जीवनामध्ये फरक दिसते. वाईट विचार, जुनी पाप, वाईट स्वभाव आता तुम्हा जीवन मध्ये राहणार नाही. इथे आपण लक्षात ठेवायची विषय आहे की जुनी वाईट जीवन जगत असतानाही सुद्धा ही पाप आहे अशी तुम्हाला वाटत नाही असेल तर तुमचा जीवनामध्ये परिवर्तन झाली नाही. पवित्र आत्मा तुमच्याशी बोलत असताना तुम्हाला ऐकू येत नाही. पवित्र आत्मा तुम्हाला चालवत नाही किंवा पवित्र आत्मा तुमचा हृदय मध्ये काम करत नाही.
4. जक्काय त्याने केलेला पापाची भरपाई करतो, माझे अर्थद्रव्य गरिबास देतो.
ज्याच्याकडून अन्यायाने घेतले असेल त्यांना 4 गुणा वापस करतो. जक्काय कबूल केल्याप्रमाणे मोठा आनंदाने गरिबांना मदत केला होता. तेव्हा येशूने जक्कायाला पाहून म्हटले, हाही अब्राहमाचा पुत्र आहे. आणि येशूने लोकांना पाहून म्हणाले, मनुष्याचा पुत्र हरवलेल्यास शोधव्यास व ताराव्यास आला आहे. दुहेरी अवतरण चिन्ह. जर तुमचा जीवन परिवर्तन झाला तर नक्की चुकीचा भरपाई करणार. मोकळा भावाने समाजमध्ये उघडपणाने प्रगट करणार. गरिबांना मदत करणार. येशूवर विश्वास दाखवणार. देवाची सेवेसाठी दान देणार. गोष्टीकडे कधीही कंटाळा करणार नाही. कधी कधी तुम्ही आनंदाने हे करू ते करू असे कबूल करतात, पण काही दिवसानंतर मागे घेतात. हिशोब करणार की एवढे दिले तर मला नुकसान होईल. कधी कधी दुसऱ्याला पाहून ते पैसे वाळे आहे तरी ते तसे करत नाही. मी कशेल करायचा अशी दुसरा विचार मनात आणतात. मन बदलून घेणार. तसे करून तुमचं जीवन मध्ये परिवर्तनाचा प्रक्रियेला, पवित्र आत्माचा कार्याला अडथळा आणतात. आता तुम्ही विश्वास पाळताना अशी स्वर्गीय आनंद, शांतीचे अनुभव आहे का? चिंतनाने तुमचा जीवन परिवर्तन झाली का? पवित्र वचनाने तपास करा. हा 40 दिवसाची उपवास प्रार्थना मध्ये तन मनाची परिवर्तन होऊ द्या. आता तुम्ही तर विश्वास मध्ये कमजोर दाखवू नका. देवाला दान देताना, देवाची सेवा करताना कुरकुर करू नका. देवाला दिलेला दानवर लोभ धरू नका. दुनियाचा किंवा वाईट कामाचा आनंदपेक्षा स्वर्गीय देवाचा काम करणे मध्ये आनंद घ्या. मोठा आनंदाने केलेला पापाची पश्चात्ताप करता भरपाई करा. पवित्र आत्मा देवाला तुमचा जीवन मध्ये त्यांचा काम करू द्या.